नेमकं महाराष्ट्राच्या राजकारणात चाललंय काय? आणि हा संभ्रम दूर करण्यासाठी तुमच्यासाठी आपण घेऊन आलेलो आहोत टू द पॉईंट.
तीन पक्षाचं सरकार जरी असलं तरी केंद्र सरकारचं सहकार्य आम्हाला नव्हतं मिळायचं. काम नाही झालं तर चालेल, पण जाहिरात झाली पाहिजे. हे कधी होतं? ज्यावेळी सरकारमध्ये बसलेल्यांचा आत्मविश्वास कमी होतो.
सत्तर हजार कोटीचा सिंचन घोटाळा हा स्वतः माननीय पंतप्रधानांनी उल्लेख केला होता.
याने राष्ट्रवादी काँग्रेसला मुद्दामून रॉंग बॉक्समध्ये टाकायचं असा कदाचित प्रयत्न आणि उद्देश असेल.
अजितदादा आणि तुमचे संबंध कसे आहेत? राष्ट्रवादीत जे काही घडलंय पवार साहेबांच्या आशीर्वादानेच घडलं. आपल्या कार्यकर्त्यांच्या मनात हा संभ्रम आहे, काठावरच्या मतदारांच्या मनात हा संभ्रम आहे.
पवार साहेबांच्या हयातीत पंचवीस वर्ष कष्ट राबून त्यांनी जो पक्ष उभा केला, माणसं मिळवली, तो पक्ष त्यांच्या डोळ्यादेखत त्यांच्याकडून हिसकावून नेण्याचं काम काही जण करतायत. ही फार वाईट गोष्ट आहे असं मला वाटतं. आमची इच्छा आहे की ज्यांनी आम्हाला त्रास दिला त्यांना आम्हाला जाऊन त्रास द्यायचा.